नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आरोपी सुरेश वामन रोठे यांना अटक करा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीकडून वासिंद बंदची हाक. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय वासिंद या शाळेच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे यांना विद्याविकास मंडळाचे संचालक सुरेश वामन रोठे यांनी जातीवाचक शब्द वापरून अपमानित केले व शिवीगाळ केल्याप्रकरणी रोठेंवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पाच दिवस झाले तरी आजपर्यंत आरोपीला अटक झाली नाही म्हणून आज दुपारी बारा वाजता वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्राचार्य मीना अशोक कांबळे यांची भेट घेतली, त्यांची विचारपूस केली व वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा असल्याचे जाहीर करत आरोपी सुरेश वामन रोठे यांना अटक करा, नाहीतर आम्ही वाशिंद शहर बंद ठेवू असा इशारा शासनाला दिला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा संघटक नरेश उबाळे, वासिंद विभागीय अध्यक्ष रवी जाधव, वासिंद जिल्हा परिषद गट अध्यक्ष नितेश भोसले, सहसचिव सुनील जाधव, उपाध्यक्ष चेतन भालेराव, सचिव प्रदीप पुंडगे, महिला आघाडी तालुका संघटक आशा जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. विद्याविकास मंडळ संचलित सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे यांच्या तक्रारीवरून विद्याविकास मंडळाचे संचालक सुरेश वामन रोठे यांच्यावरती दिनांक अठरा एप्रिल रोजी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आहे. आज सहा आज पाच दिवस झाले, आजपर्यंत त्यांना अटक झाली नाही. याबाबत काय सांगाल आपण? काय तुमची भूमिका असणार आहे वंचित बहुजन आघाडीची?
माझं नाव रवी जाधव, वंचित बहुजन आघाडी विभागीय अध्यक्ष. प्राचार्य मीना कांबळे मॅडम यांच्यावर झालेल्या अन्यायाला झालेला अन्यायाला त्याचा आम्ही निषेध करतो आहे. जे शिवीगाळ करून हे संस्थेचे पदाधिकारी आहेत, हे कुठल्याही प्रकारे कशीही त्यांना वागणूक, एवढ्या मोठ्या पदावर असताना आमच्या ह्या मॅडमांना त्यांनी खूप हीन दर्जाची वागणूक दिलेली आहे, म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे आम्ही.
त्यांना आजपर्यंत अटक नाही केली, याबाबत काय सांगाल आपण?
झालेल्या वंचित बहुजन आघाडी जर का त्या आरोपींना अटक झाली नाही तर आम्ही येत्या दोन दिवसामध्ये एकोणतीस तारखेला सोमवारी आम्ही बंदचं आवाहन करतो आहे आणि आम्ही ते ब वाशिंद बंदचं आवाहन करून आम्ही निषेध करणार आहोत. आणि वंचित बहुजन आघाडी आणि संपूर्ण बंद समाज बांधव याच्याने आम्ही रॅ बंदचं आव्हान देत आहोत.
दिनांक अठरा एप्रिल रोजी वासिंद पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, काय सांगाल याबाबत?
सदर संस्थेमध्ये सदर संस्थेमध्ये वारंवार असे प्रकार घडतात.
संस्था चालकांनी या विषयावरती चांगल्या पद्धतीने विचार करावा आणि वासिंद वंचित बहुजन आघाडी जो काही निर्णय घेईल त्याला सर्व समाजाने पाठिंबा द्यावा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.